हाय फ्रेंड्स, Indian Ahaarमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा मेनू आहे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. कढईमध्ये तेल तापत आहे, एक चमचा तेल टाकलेला आहे. थोडेसे जिरे टाकतीये. आता मी टाकते तेल ह्याच्यामध्ये कांदा. कांदा आपण चांगला गुलाबी कलरवरती परतून घेणार आहे. कांदा चांगला गुलाबी कलरवरती परतून घेतलेला आहे. आता मी यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो टाकते. हा सुद्धा आपण चांगला परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी टाकणार आहे थोडासा हिंग, थोडी हळद आणि एक चमचा भरून लाल तिखट, धणे पावडर. हे सर्व साहित्य कांदा आणि टोमॅटो बरोबर छान असं परतून घेतेय. या दरम्यान गॅसची फ्लेम मी अगदी बारीकच ठेवत आहे. हे परतून झाल्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे कांदा लसूण मसाला. तो मी अंदाजे एक चमचा भरून घेतलाय. तोही तेलामध्ये कांदा टोमॅटो बरोबर चांगला परतल्यानंतर यामध्ये आता मी भाजून घेतलेलं वांग भाजून आणि सोलून घेतले गॅसवरती. हे छानपैकी असं या सर्व मसाल्यांबरोबर परतणार आहे. वांग थोडं परतून घेतले. आता जिरेपूड टाकते अर्धा चमचा, थोडा गरम मसाला, त्याचबरोबर यामध्ये थोडा चाट मसालाही टाकणार आहे आणि पुन्हा चांगला असं परतून घेणार आहे.
थोडं परतत आल्यानंतर यामध्ये थोडासा पाण्याचा हपका देणार आहे की खा हे मसाले स-, खाली सगळे कढईला चिपकू नयेत म्हणून आणि आपलं वांग्याचं भरीत हे कडे करपू नये म्हणून. सगळ्यात शेवटी आता यामध्ये आपण टाकूयात मीठ. मीठ हे आपण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. मी इथे हे अर्धा अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट आणि मीठ ज्या प्रमाणात हवे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे हे सर्व मसाले टाकल्यानंतर थोडा झाकण ठेवून आपण हे परतून घेणार आहोत. सॉरी, झाकण ठेवून याच्यावरती एक वाफ घेणार आहोत. फ्रेंड्स, आता आपण झाकण हे काढून घेणार आहे आणि ह्या सगळ्या होतोपर्यंत मी गॅस अगदी मीडियम स्लो ठेवला होता, खूपच बारीक ठेवला होता. हे अशा प्रकारे वांग्याचं भरीत तयार आहे. गॅस बंद करून मी यावरती आता थोडी कांदापात टाकणार आहे. कांदापात टाकल्यानंतरही त्याला खूप छान चव येते. ही अशी.